मनोज जरांगे हे शिवनेरी गडावरती माथा टेकवत मुंबईकडे रवाना झालेले आहेत, तर दुसरीकडे ओबीसी समाजाने सुद्धा साखळी उपोषणाची घोषणा केलेली आहे. यावरनं मुख्यमंत्री devendra fadnavisांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण द्या म्हणतात, ओबीसी मध्ये आधीच तीनशे पन्नास जाती आहेत, मात्र मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलंय असं मुख्यमंत्र्यांनी याविषयी म्हटलंय.
एवढीच माझी अपेक्षा आहे की कुठलंही आंदोलन हे लोकशाहीच्या चौकटीबाहेर जाऊ नये. इथे तर माननीय उच्च न्यायालयाने चौकट आखून दिली आहे, त्यामुळे आता याची चौकट ही आमच्याही हातात नाही, ती उच्च न्यायालयाच्या हातात आहे. उच्च न्यायालयाने त्या संदर्भात काही नियम निकष तयार केले, त्या नियम निकषानुसार जर त्या ठिकाणी आंदोलन झालं तर आम्हाला काही अडचण नाही. आपण जर नीट आकडेवारी बघितली तर मराठा समाजाच्या हिताचं काय आहे हे आपल्या लक्षात येईल. मात्र मराठा समाजाचे जे नेते आहेत त्यांचीही पण ही जबाबदारी आहे की त्यांनी मराठा समाजाच्या हिताचा अभ्यास करून त्या ठिकाणी मागणी केली पाहिजे. माझी दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की शासन दोन्ही समाजाच्या हिताचा विचार करेल. कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही, त्यामुळे कोणावर अन्याय करून कोणाला देण्याचा प्रश्न नाही आहे. दोघांचे प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. त्यामुळे ओबीसी समाजानेही हे लक्षात ठेवावं की कुठेही त्यांच्यावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही.